Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. चावडी न्यूजतर्फे आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. तर मनमोहन सिंग यांचे आज अनेक किस्से व त्यांच्याविषयीचे अनेक माहिती या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियामध्ये पोस्ट केल्या जात आहेत. असेच एक मनमोहन सिंग यांचं वैशिष्ट्य या बाबतीत आजच्या बातमीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग निळी पगडी का घालत होते? स्वतःच सांगितलं होतं त्यांनी कारण. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या बाबतीत सविस्तर जाणून घेऊया. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. एकोणीसशे बत्तीस साली जन्मलेले मनमोहन सिंग हे राजकारणी, अर्थतज्ज्ञ आणि माजी पंतप्रधान म्हणून ओळखले जात होते. या व्यतिरिक्त त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यांनी निळी त्यांची निळी पगडी. ही पगडी त्यांच्या स्वभावाचे आणि सौम्य व्यक्तिमत्वाचे प्रतीक तर बनलीच, पण त्यांच्या जीवनात आणि कारकिर्दीतही तिचे विशेष महत्त्व होते. मनमोहन सिंग यांच्या निळ्या पगडीची कहाणी दोन हजार सहाची आहे, जेव्हा त्यांना केम्ब्रिज विद्यापीठातून कायद्याची डॉक्टरेट मिळाली होती. या प्रसंगी एडिनबर्गचे तत्कालीन ड्यूक आणि विद्यापीठाचे कुलपती प्रिन्स फिलिप यांनी त्यांच्या पगडी आणि त्यांच्या रंगाकडे लक्ष वेधले. यानंतर मनमोहन सिंग यांनी स्वतः सांगितले की ते या रंगाची पगडी का घालतात आणि त्यांच्यासाठी ती किती खास आहे. याबद्दल बोलताना मनमोहन सिंग म्हणाले होते की मी केम्ब्रिजमध्ये शिकत होतो तेव्हा मी निळी पगडी घालायचो. माझ्या मित्रांनी मला ब्ल्यू टर्बन ब्लू टर्बन हे टोपण नाव दिले. याचा अर्थ असा होता की हा रंग त्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला होता, जो त्यांच्या विद्यार्थी दशेपासून ते पंतप्रधान होईपर्यंत त्यांच्यासोबत राहिला. माजी पंतप्रधान पुढे म्हणाले होते की निळा नेहमीच त्यांचा आवडता रंग आहे, यामुळेच त्यांची पगडी नेहमी निळ्या रंगाची असायची. त्यांनी तो आपल्या ओळखीचा महत्त्वाचा भाग मानला आणि ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचे प्रतीक राहिले. काळानुसार मनमोहन सिंग यांच्या पगडीमध्येही थोडासा बदल दिसून आला. पूर्वी ते त्याच टोनचा निळा फेटा घातलेले दिसत होते, नंतर थोडा फरक दिसला, परंतु निळा रंग त्यांच्या डोक्यावर कायम राहील. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.